प्रश्न पहिला, कोणते फूल फुलांचा राजा म्हणून ओळखले जाते? ऑप्शन ए गुलाब, बी जाई, सी मोगरा, डी लिली. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए गुलाब. गुलाब प्रेम, सौंदर्य आणि भावना व्यक्त करण्याचे प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, रात्री उमलणारे प्रसिद्ध फूल कोणते आहे? ऑप्शन ए चाफा, बी ब्रह्मकमळ, सी गुलाब, डी सूर्यफूल. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ बहुतेक वेळा रात्री उमलते आणि त्याला धार्मिक महत्त्व आहे. प्रश्न क्रमांक तीन, सुगंधासाठी प्रसिद्ध असलेले छोटे पांढरे फूल कोणते आहे? ऑप्शन ए जास्वंदी, बी सूर्यफूल, सी जाई, डी ट्युलिप. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जाई. जाईचे फूल लहान असले तरी त्याचा सुगंध खूप तीव्र असतो. प्रश्न क्रमांक चार, ब्रह्मकमळ प्रामुख्याने कोणत्या प्रदेशात आढळते? ऑप्शन ए राजस्थान वाळवंट, बी दख्खन पठार, सी कोकण भाग, डी हिमालय पर्वत परिसर. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी हिमालय पर्वत परिसर. ब्रह्मकमळ उंच पर्वतीय भागात आढळणारे दुर्मिळ फूल आहे. प्रश्न क्रमांक पाच, कोणते फूल दर बारा वर्षांनी एकदाच फुलते? ऑप्शन ए नीलकुरुंजी, बी सूर्यफूल, सी मखवली, डी गुलाब. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए नीलकुरिंजी. नीलकुरिंजी दक्षिण भारतातील डोंगराळ भागात बारा वर्षांनी फुलते आणि संपूर्ण टेकड्या निळ्या रंगात रंगवते. प्रश्न क्रमांक सहा, कोणते फूल जगातील सर्वात लहान फूल म्हणून ओळखले जाते? ऑप्शन ए वुल्फिया, बी चाफा, सी मोगरा, डी कमळ. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए वुल्फिया. वुल्फिया ही जगातील सर्वात लहान फुलझाडांपैकी एक आहे आणि पाण्यावर तरंगते. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या फुलाच्या बियांपासून जगातील सर्वात महाग मसाला तयार होतो? ऑप्शन ए चाफा, बी लिली, सी मोगरा, डी केसर फूल. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी केसर फूल. केसर फुलाचे केसरदलांपासून मौल्यवान मसाला तयार होते. प्रश्न क्रमांक आठ, कोणते फूल कीटकांना आकर्षित करण्यासाठी कुजलेल्या मांसासारखी दुर्गंधी निर्माण करते? Option A lily, B tulip, C प्रेतफूल, डी कमळ.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी प्रेतफूल. प्रेतफूल हे जगातील सर्वात दुर्गंधीयुक्त फुलांपैकी एक आहे. परागीभवनासाठी कीटकांना आकर्षित करण्यासाठी ते वास सोडते. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या फुलाचा वापर पारंपरिक औषधांमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो? ऑप्शन ए जास्वंदी, बी चाफा, सी झेंडू, डी लिली. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी झेंडू. यामध्ये जंतुनाशक गुणधर्म असतात आणि आयुर्वेदात याचा वापर होतो. प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या फुलामुळे सतराव्या शतकात एका देशात आर्थिक संकट निर्माण झाले होते? ऑप्शन ए गुलाब, बी ट्युलिप, सी कमळ, डी लिली. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ट्युलिप. ट्युलिप ही नेदरलँडमधील आर्थिक फुगवटा घटना होती, जिथे ट्युलिपच्या किमती आकाशाला भिडल्या आणि नंतर बाजार कोसळला. प्रश्न क्रमांक अकरा. कोणते फूल आपला रंग मातीच्या पीएच नुसार बदलते? ऑप्शन ए गुलाब, बी कमळ, सी चाफा, डी हायड्रेजिया. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी हायड्रेजिया. या फुलाचा रंग मातीतील आम्लता क्षारत्वानुसार निळा, गुलाबी किंवा जांभळा होऊ शकते. प्रश्न क्रमांक बारा. कोणते फूल स्वतःची बियाणे स्फोटासारखी उडवते? Option A touch me not, B gulab, C मोगरा, डी लिली. याचे बरोबर उत्तर असेल option A touch me not. या वनस्पतीच्या शेंगा स्पर्श होताच फुटतात आणि बिया दूरपर्यंत फेकले जातात. प्रश्न क्रमांक तेरा. कोणते फूल प्राचीन इजिप्तमध्ये पवित्र मानले जात होते? ऑप्शन ए निळे कमळ, बी गुलाब, सी मखमली, डी शेवंती. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए निळे कमळ. हे फूल प्राचीन इजिप्तमध्ये पुनर्जन्म आणि सूर्याचे प्रतीक मानले जात होते. प्रश्न क्रमांक चौदा. कोणते फूल जपानचे राष्ट्रीय फूल मानले जाते? Option A cherry blossom, B झेंडू, सी गुलाब, डी मोगरा. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए चेरी ब्लॉसम. हे जपानमध्ये सुकुरा नावाचे ओळखले जाते आणि तिथल्या संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. प्रश्न क्रमांक पंधरा. कोणते फूल दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्रीय फूल आहे? ऑप्शन ए मोगरा, बी प्रोटिया, सी चाफा, डी झेंडू. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी प्रोटिया. हे आकर्षक आणि मोठ्या आकाराचे फूल दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्रीय प्रतीक आहे. धन्यवाद.